नमस्कार, मी बाबुराव लक्ष्मणराव डोणगावकर. मी आज आमच्या इथे म्हणजे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये माननीय जितेशजी अंतापूरकर साहेबाच्या याच्या प्रचारार्थ म्हणा किंवा जितेशजी अंतापूरकर साहेबांना बी जे पी सरकारनं बी जे पक्ष बी जे पी पक्षानं मातंग समाजाला प्रतिनिधित्व दिलं आणि उमेदवारी दिल्याबद्दल आमचा सर्व समाज, मातंग समाजातली बिलोली तालुका, बिलोली देगलूर तालुक्यातील अनेक समाज बांधव एकट एकवट होऊन म्हणजे एक मुखानं जितेश अंतापूरकर साहेबाला निवडून आणण्यासाठी समाजानं पुढाकार घेतलेला आहे. घराघरातल्या समाजानं म्हणजे म नवतरुणानं, तो वर्ध माणसानं, वर्ध आई वडिलानं, सर्वांनी एकजुटीनं दिलानं कामाला लागलेलं आहेत. याचं कारण की गेल्या सत्तर वर्षाच्या काळामध्ये काँग्रेस पक्षानं जे काही केलं नाही समाजासाठी, जे वाल्य साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जे यांचं नाव देण्यासाठी अनेक वर्षापासून मागणी होती भारतरत्न देण्यासाठी, इथलं सरकार म्हणजे पहिलंच सरकार म्हणजे काँग्रेस सरकार वगैरे केलं नाही, परंतु आपल्या बी जे पी सरकारनं आर टी बार्टीचा प्रश्न मार्गी लावलेला आहे, अबकडचा मातंग लहुजी सळवा साळवे अभ्यास आयोगाचा प्रश्न मार्गी लावलेला आहे. असे जवळपास या पाम्पलेटमध्ये जवळपास अठरा मागण्या आहेत. जवळपास या मागण्याच्या अनुषंगानं आर टी बार्टीचा प्रश्न, आमचे सुशिक्षित बेरोजगार बरेच मुलं, जे विद्यार्थी दशातली मुलं किती जरी टक्केवारी घेतले तर इतर समाजानंच त्याचा हक्क घेत होते, पण आता या आर टीच्या माध्यमातून जे काही आज घडीला खऱ्या अर्थानं आमच्या समाजातल्या नवतरुणाला, शिक विद्यार्थ्याला याचा लाभ होणार आहे. आणि दुसरं महत्त्वाचं, पुणे या ठिकाणी गंजपीठामध्ये क्रा आद्य क्रांतीवीर क्रांतिगुरू लहुजी वस्ताद यांचं स्मारक बांधण्यासाठी या भारत महाराष्ट्र सरकारनं चारशे कोटीचा निधी मंजूर केलेला आहे. त्यापैकी शंभर कोटीचा निधी वर्गसुद्धा केलेला आहे, त्याचं काम पण सुरू केलेलं आहे. आणि तसंच मातंग समाजातल्या त्यांचा आस्मिता म्हणून मातंग समाजाचं जे काही आराध्य दैवत म्हणतो आम्ही, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं घरसुद्धा बी जे पी सरकारनं ज्यावेळेस सरकार सत्तेवर आलं त्यावेळेस त्यांच्या घराला पुनर्वसन करण्यासाठी बऱ्याच प्रमाणामध्ये सहकार्य केलेलं आहे. आणि असे अनेक प्रश्न आहेत की समाजाच्या हितासाठी उन्ना उन्नतीसाठी हे काम करत असल्यामुळं आमच्या समाजातला जे काही माणूस आता काँग्रेसचा पंजा काँग्रेसचा पंजा जे म्हणत होते, पण आता लोकांमध्ये जागरूकता निर्माण झालेली आहे. म्हणून जितेश अंतापूरकर साहेबांनी जरी पक्ष बदलले तर चांगल्या विचारानं तिकडं गेलेले आहेत, त्याच्यामुळं समाजसुद्धा त्यांच्या पाठीशी जाणार आहे. निश्चित समाजाच्या उन्नतीसाठी त्यांनी इथं या ठिकाणी आपल्या बामणी बिलोलीला एम I D C होणार आहे, त्यांची मागणी पण साहेबांना करून बऱ्याच प्रमाणामध्ये इथं उद्योगधंदासुद्धा आणण्यासाठी त्यांचं काम आता कर प्रयत्न केलेले आहेत. लॉजिस्टिक हबसुद्धा त्यांनी मंजूर करण्यासाठी शासनाला निवेदन देऊन त्यांनी ते मंजूर करून घेतलं. येणाऱ्या काही दिवसात ते काम सुरू होणार आहे. असे अनेक प्रश्न आहेत. अण्णाभाऊ साठेला अण्णा डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला पाहिजे म्हणून केंद्रामध्ये सुद्धा त्यांनी आणि लक्षवेधीमध्ये आपल्या विधानसभामध्ये प्रश्न मांडलेला आहे. असे अनेक हिताचे प्रश्न त्यांनी मांडलेले आहेत. पण काही समाजामध्ये वेगवेगळ्या भावनाची लोकं असतात, त्याच्यामुळं त्या खोलात न जाता जाण्यापेक्षा आमच्या समाजातल्या अनेक नवतरुण म्हणा सुशिक्षित लोकं आता बी जे पीला सुद्धा मतदान करण्यासाठी त्यांची संमती आहे. आत्ताच आपला जे मेळावा झालेला आहे या मेळाव्यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये बिलोली तालुक्यातील अनेक घराघरातून लोक आलेले आहेत. जवळपास शंभर एक हजाराच्या जवळपास लोक आलेले आहेत, म्हणजे प्रमुख प्रमुख म्हणून आले आहेत. तसं तर म्हणलं तर इथं जागा पुरणार नव्हती, एवढे पब्लिक या ठिकाणी आलेले आहे. जितेश भाऊ अंतापूरकरांना त्यांना पाठीशी म्हणजे उभा टाकण्यासाठी समाज त्यांना आता खंबीरपणे अनेक तर वरद म्हातारे माणसं म्हणत आहेत की तुम्ही घाबरू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहे म्हणून असं सभेमध्ये उठून जाहीर बोललेले आहेत.
मातंग समाजाचे.
म्हणून जितेश भाऊ अंतापूरकरांनी नऊ तरुण आहेत आणि त्यांना कसल्याच पद्धतीची राजकीय पॉलिसी म्हणजे डावपेच वगैरे न करता खरा खरा सामान्य जे सण जनसामान्यातलं कसं लोकांचं दुःख त्यांनी सारण्याचं काम त्यांनी हातात घेतले. त्यासाठी या विकासच्या दृष्टीला बघून सर्व समाज पाठीशी राहणार आहे. आणि मातंग समाज हे खऱ्या अर्थानं बऱ्याच प्रमाणामध्ये आता देगलूर बिलोलीमध्ये सुद्धा देगलूरमध्ये सुद्धा चौदा तारखेला उद्या सभा आहे. हेच मातंग समाजाची एकजुटीनं त्यांना मेळावा आहे, म्हणजे त्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि घराघरातला समाजसुद्धा आता जागे झालेला आहे. तरी सर्वांना एक आव्हान करू इच्छितो या मा आपल्या मीडियाच्या माध्यमातून की बांधव हे तुम्ही सर्वांनी जितेश भाऊ अंतापूरकरला निवडून देण्यासाठी समोर यावं आणि जितेश भाऊ अंतापूरकरांना त्यांची कमळ या निशाणीवर बटन दाबून आणि त्यांना भरघोस मताने विजय करावं. तसेच लोकसभेचे उमेदवार माननीय डॉक्टर संतोकरावजी हंबर्डे साहेब यांना पण भरघोस मतानं विजयी करावं आणि या भागाचा विकास करून घेण्यासाठी मतदारसंघाचा आणि लोकसभेचा विकास करण्यासाठी, कारण केंद्राचं केंद्रामध्ये सत्ता बी जे पीचीच आहे, राज्यात पण बी जे पीची आणि युतीचं सरकार येणारच आहे. त्याच्यामुळं सर्वांना विनंती आहे की आपण भरघोस मताने त्यांना विजयी करावं, एवढंच बोलतो. धन्यवाद.